त्यांची तब्येत खालावलेली आहे. असं असताना सुद्धा सरकार काहीही बघत नसेल असं म्हणून जिल्ह्या जिल्ह्यातून या ठिकाणी सपोर्ट करण्यासाठी आपले धनगर बांधव येतात आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरचा पण इथे त्यांनी प्रतिमा लावलेली आहे. आणि इथं ढाणे वाघ धनगराचे हे सहा बांधव इथे उपोषण कर बसलेले आहेत आणि अनेक जिल्ह्यामधून येणारे बांधव आहेत, त्यांचे मनोगत आपण वे- जाणून घेणार आहोत. ह्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामधून हे धनगर समाजाचे बांधव गेल्या दोन ते अडीच महिन्याखाली ह्यांनी सहा दिवस उपोषण केलेलं आहे, तरी सुद्धा सरकारला त्याचा काय प्रभाव बसलेला नाही. म्हणून आज त्यांनी पंढरपूर या ठिकाणी त्यांना भेट देण्यासाठी आले. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की सर, आपण काय ह्या ठिकाणी धनगर बांधवासाठी काय पाठिंबा देणार आहेत, कशा पद्धतीनं?
आज आज तेरा दिवस झाले धनगर समाजाचे जे सहा वाघ आहेत ते एस टी आरक्षणासाठी आज आमरण उपोषण चालू आहे त्यांचं. तेरा दिवस झालं त्यांचं पोटात त्यांच्या कन्नाचा एक अन्नाचा कन्न आहे त्यांच्या. उपोषण म्हणजे काय हे मला चांगलं माहित आहे. सहा दिवस सात दिवस उपोषण मी पण केलेलं आहे समाजासाठी. त्यावेळेस सरकारने फक्त गुलवलं, आश्वासन दिलं, मुख्यमंत्री फोनवर बोलले बैठका लावू, त्याच्यावर काय आणखीन झालेलं नाही. सत्तर ते ऐंशी वर्ष झालं धनगर समाज फक्त सम सगळ्या पक्षांनी आतापर्यंत फक्त गुलवायचं काम केलंय. आणि आज तेरा दिवस झालं इथले सहा बांधव उपाशी आहेत, उपोषण त्यांचं चालू आहे. आम्ही आज धाराशिववरून इथं यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. काल आम्ही पाच तास जलसमाधी आंदोलन धाराशिव इथं केलेलं आहे, मोर्चा पण काढलेला आहे, हजारोच्या संख्येनं मोर्चा काढलेला आहे आम्ही एक महिना दीड महिन्याच्या खाली. आणि काल जलसमाधी आंदोलन एक पाच ते सहा तास तिथं केलेलं आहे. तरी पण सरकारनं आणखीन कुठली इथल्या उपोषणाची दखल घेतलेली नाही. अगर तिकडल्या उपोषणाची कुठल्याच आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे उपोषण चालू आहेत तिथली कुठलीही दखल नाही. आणि धनगर समाज हा जोपर्यंत शांत आहे, ती म्हणतात ना धनगर येडे आहेत येडे आहेत, खरंच धनगर येडे आहेत. एकदा जर बिचकले धनगर तर ह्याच्या पुढं पुन्हा सरकारला फिरणं बी अवघड होऊन जाईल. ह्या उपोषणाची ह्या दोन दिवसात जर सरकारनं दखल नाही घेतली तर धनगर समाज रस्त्यावर उतरून काय करील ह्याचा पुन्हा काय सांगता येणार नाही सरकारला. आणि सर्वस्व जबाबदार सरकार राहिले.
असे सांगतात की यांनी सरकारकडे अनेक वेळेस मागण्या केलेल्या आहेत, सरकार यांच्याकडे डोकूनही पाहायला तयार नाही. आज तेरा दिवस झालं ह्या पंढरपूर नगरीमध्ये हजारोच्या संख्यानं पंढरीच्या म- माथ्यावर नस मस्तक होण्यासाठी लोक येतात, म्हणून आम्हाला न्याय भेटेल ह्या कारणानं पंढरपूर या ठिकाणी आपले धनगर बांधव उपोषणाला बसलेत अशी यांची इच्छा होते. आणखीन त्यासोबतच खरं म्हणलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये लढा लढवणारे व्यक्ती म्हणलं तर लिमराजदादा डुकरे असे म्हणतात. ह्यांच्याशी सुद्धा आपण दोन गोष्टी विचारून घेऊयात.
सकल धनगर समाज.
आज आम्ही इथं पंढरपूरमध्ये जे आपले धनगर समाज बांधव बसलेले आहेत
मोठे
सहा तेरा दिवस झाले
उपोषणाला, तेरा दिवस झाले, त्यांना सपोर्टिव्ह म्हणून पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहोत.
पाठिंबा देण्यासाठी धाराशिव सकल धमा धनगर समाजातर्फे पाठिंबा.
असं अनेक नेते मंडळी आलेले आहेत, अनेक सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत. आपण सर आलेले आहेत, आपलं मनोगत व्यक्त करावं.
सरकारनं अ, येत्या या दोन दिवसात जर अ, या आंदोलनाची दखल घेतली नाही तर सोमवारी धाराशिव जिल्ह्यामध्ये धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन व हिंसक स्वरूपाचं आंदोलन सरकारला बघावं लागेल. जोपर्यंत एस टीचा दाखला मिळत नाही, हातात आमच्या उपोषणकर्त्याच्या पडत नाही, तोपर्यंत हे आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
स्टॉप करा. हां, या ठिकाणी उपोषणकर्ते बसलेले आहेत, त्यांच्या सुद्धा आपण व्यथा जाणून घेणार आहेत. सर, आपण उपोषणला बसलात, आज तेरा दिवस झालं, तुम्हाला जे काय व्यथा घडल्यात ते सरकारपर्यंत पोहोचल्यात का? सरकार आपल्यापर्यंत आलंय का? कुठल्या कुठल्या सुविधा भेटल्यात?
खऱ्या अर्थानं आज उपोषणाचा तेरावा दिवस आहे आणि तेराव्या दिवसात खूप घडामोडी होत आहेत. स सर्वप्रथम मी महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांचं मनापासून आभार मानतो की आपण पेटून उठायला सुरुवात झालेली आहे. त्यात धाराशिवला पण काल एक आंदोलन झालं, जलसमाधी त्यांनी घेतली. तब्बल चार पाच तास धाराशिवचे मा धनगर बांधव त्या जलसमाधी प्रक्रियेमध्ये होते. आणि राहिला विषय सरकारचा, तर एक मागच्या पाच दिवसापासून सरकारमध्ये एक पॉझिटिव्ह हालचाली व्हायला लागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना चार आमच्या मागण्या सांगितल्या होत्या की धनगर आरक्षणाची सग सर्वात मोठी खीळ म्हणजे खिल्लारी जे धनगड कास्ट व्हॅलिडिटी त्यांना काढले संभाजीनगरमधले, ते लवकरात लवकर तात्काळ कॅन्सल करण्याची प्रक्रिया त्यांना चालू करावी. त्यानंतरनं महाराष्ट्रभरात जेव्हा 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 आंदोलन झाली त्याच्यामध्ये धनगर बांधवांवर केसेस झाल्या, तर त्या केसेस तात्काळ मागं घेण्याची मागणी आम्ही केली होती. मध्ये सुधाकर शिंदे समिती स्थापन केली होती, त्याचा रिपोर्ट आम्ही तात्काळ द्यायला लावला होता. आणि एक सात दिवसाचं अल्टिमेटम सरकारला आम्ही दिलं होतं या उपोषण स्थळावरून की सात दिवसात तुम्ही धनगर आरक्षणाचा एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करणारा जी आर तुम्ही या सात दिवसात तुम्ही काढावा. त्या अनुषंगाने आमचं शिष्टमंडळ, आपल्या समाजाचे नेते पडळकर साहेब असतील, शेंडगे साहेब असतील, हे सर्वजण एक आठवड्यापासून आपण पाहताय मुंबईमध्ये रोज मिटिंगा चालू आहेत आणि त्या मिटिंगमध्ये एक एक निर्णय रोज होतोय. आशा आहे की येणाऱ्या सोमवार आणि मंगळवारी धनगर समाजाला एक चांगली बातमी ऐकायला भेटेल. यश संपादन केलेली ती बातमी असेल अशी आशा आहे. परंतु सरकारने इथून मागेही पाहिलं आपण की खूप वेळा फसवणूक केलेली आहे. त्यामुळे धनगर समाजानं गाफील न राहता जे पण काही या उपोषण स्थळावरून चार दिवसाचा आपल्याला प्रोग्राम दिलेला आहे तो प्रोग्राम त्यांना शंभर टक्के बजवायचा आहे. ही विनंती मी एक उपोषण करता म्हणून सर्व धनगर समाजाला करतो.
हे म्हणतात की आतापर्यंत जे आपल्याला कोणी फसवलं केलेलं आहे
आपला ही जी ग्रुप आहे त्याला
हां, थिंक टँक.
ते आपण त्याच्यावर विश्वास न ठेवता येणाऱ्या शुक मंगळवार असेल, सोमवार असेल, तोपर्यंत आपण त्यांची वाट पाहूयात.
लिमराजला ऍड करा की. ग्रुप मेन ग्रुप आहे. नाही तर दोन्ही ग्रुप.
मी
नंबर सांगा.
शहात्तर zero नऊ.
Dharashiv Times news channel, Dharashiv, Vitthal Khatke.